त्यामुळं या दोन दिवसात टाकला काल परवा की त्यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये घ्यायचं ठरवल्या. म्हणजे आता हे सरकार जानेवारीमध्ये स्थापन होणार. मग यांची भूमिका काय की यांना यांच्या लक्षात येत नाहीये आपण काय केलं पाहिजे, आता मराठ्यांसाठी काय केलं पाहिजे हे त्यांना कळतच नाहीये. म्हणून ते आता राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू शकते असा सुद्धा अंदाज आहे पुढं. कारण जर आता आपण एकोणतीस तारखेला बैठक ठेवली, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका होत्या, कारण योग्य वेळ होती आपली पण आणि निवडणुकाची पण. त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी पुन्हा ती पुढं ढकलली. म्हणजे आता सप्टेंबर ही ऑगस्ट आहे, ऑगस्ट आपण सोडून देऊ, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर अख्खे चार महिने जायचे. चार महिने म्हणजे हा त्यांच्यासाठी खूप मोठा पेश आहे, खूप मोठा. त्यांना जे काय डाव प्रतिडाव खेळायचे याच्यासाठी. आणि हे काल परवा असं लक्षात आलं की सरकार काय बघतंय, आपली भूमिका काय, मराठ्यांची भूमिका काय, एकोणतीस तारखेला मराठ्यांची भूमिका काय असणार आहे. आता आपण तिथं भूमिका काय महाराष्ट्रातल्या मराठा समाजात सांगतो, आपली काय भूमिका असणार आहे, लढायची का पाडायची, ही ही भूमिका आपली असणार आहे. उमेदवार कुठं द्यायचे, किती द्यायचे, युती कोणाकोणाबरोबर आहे, किती मतदारसंघ लढायचे, आपले डाव काय, आपले डावपेच काय, हे आपण तिथं सांगणार आहेत. कशा स्वरूपानं आपण पुढं जायचंय, काय काय केलं पाहिजे, कोणत्या जाती धर्माला सोबत घ्यायचं, कोणत्या जाती धर्माचे नेते सोबत घ्यायचे, ही आपली आखणी रणनीती आपली सुरू आहे. पण त्यांनी असं ठरवलं वरच्या लेवलवर की एकोणतीस तारखेला मराठे काय करतेत हे बघून त्याच्यावर आपण ठरवू. म्हणजे आपण उमेदवार दिला मग त्यांना द्यायचं, आपलं डिसिजन झाल्यावर मग त्यांना द्यायचं, ही त्यांची भूमिका आहे. आणि हे आपल्या ज्यावेळेस लक्षात आलं ना की यांना आपलं अगोदर एकोणतीस तारखेला काय व्हायचं बघायचं आणि नंतर यांना ते चार महिन्यानंतर वेळ आहे, मग म्हणजे आपल्या रणनीतीवर काम करायसाठी, आपल्या रणनीतीवर काम करायसाठी. हा त्यांनी ह्याच वेळेस जर निवडणूक ठेवली असती म्हणजे आहे त्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, तर आपल्याला काय वाटलं नसतं, कारण आपली योग्य ट्रॅकवर आपण निर्णय घेतोय, लढायचे का पाडायचे, काय करायचे हे योग्य वेळेवर आपण निर्णय घेतो, म्हणजे एकोणतीस ऑगस्टला घेतोय. पण त्यांनी लांबिल्यामुळं माझ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला असं सांगणं, आपले डावं प्रति डावं, आपलं काय डोकं चाललंय, आपली काय रणनीती ही त्यांना कळता कामा नये, त्यांना सलाईनवर ठेवावं लागणार आहे. एकोणतीस तारखेला आपल्याला बैठक आपण पुढं ढकलायचं ठरवतोय, कारण एकोणतीस तारखेला जर पुढं डिक्लेअर केलं आपण तर याच्यावरती सरकार काम करणार आहे आपल्या डावांवरती. आणि आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसनी जेवढे डाव टाकले ते एकही यशस्वी आपण होऊन दिलेला नाही. ही पहिली वेळ अशी झाली असती की एकोणतीस तारखेला आपण बैठक घेतली, मराठा समाजानं फक्त समजून घ्या, ह्यावेळेस काय आहे माहिती आहे का, जे होईल ते होईल, ह्यावेळेस तर आता जे व्हायचं ते होणारच आहे, त्याचा आपण विचारच नाही करत. पण निवडणुकीत काय करायचंय, कोण उभा करायचं, काय जे व्हायचं असेल ते होईल. आता उड्या टाकायचं म्हणल्याच्या नंतर जे व्हायचं असेल ते होईल, त्याचा विचार नाही करत आपण.
पण आपली रणनीती, आपले डाव प्रतिडाव हे सुद्धा कळू नये त्यांना. कळाले तर ठीक आहे ना, तर निवडणूक त्या टप्प्यात असावं, कारण त्यांना बी मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे आणि आपल्याला पण मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे. आता आपण आपलं ओपन करणार एकोणतीसला ऑगस्टला, डिसेंबरमध्ये निवडणूक होणार, म्हणजे चार महिन्यानं. चार महिन्यात आपण काय करणार आहे या यावरती सरकार काम करणार आहे. त्यामुळं आपण असं ठरवलंय की एकोणतीस ऑगस्टला राज्यातून वीस बावीस लाख मराठी एका जागेवर येणार आहे. राज्यातून एवढा मोठा लोकांचा येण्या जाण्याचा खर्च होणार आहे. आणि त्या दिवशी मी एकोणतीसला सांगायचं की सरकारने पुढं निवडणूक लांबवल्यामुळं आपण आपली सुद्धा बैठक बैठकीची तारीख नंतर कळू, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आपण बैठक घेऊ. जसं आता ह्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होती म्हणून आपण एकोणतीस ऑगस्ट निवडली होती, तसंच आता पुढची निवडणूक ते काय घोषणा करतायत त्याच्या अगोदर आपण बैठक घेऊन ठरवू की पाडायचेत का लढायच्यात या जागेवरती, कारण त्यांना जागा रिकामी नको आहे. कारण जर आपण निर्णय घेतला एकोणतीस ऑगस्टला, कारण लाखानो लोक येणार, खर्च भरपूर होणार आणि मग तिथं सांगायचं आपण या पद्धतीनं की सरकार निवडणुका पुढे लांबल्यात, आपण निर्णय आपला नंतर घेऊ. त्यापेक्षा ती बैठकच आपली पुढे ढकललेली चालते ना, दोन रुपये लोकांचे यायचे वाचतील, आपले आहे त्या भूमिकेवर आपण ठाम राहायचंय, त्याच्यात काय दुमत नाही. बैठकच घ्यावं असं काहीच नाही, बैठक घ्यावं तर आपण उघडे पडतो, सरकार आपल्याला एक डाव कळू देत नाही, आपले का डाव कळू द्यायचे. त्यामुळं ही चार महिन्याच्या मधल्या गॅप त्यांना असं वाटलं होतं देवेंद्र फडणवीसला आणि सरकारला की हे एकोणतीस तारखेला आता यांचा निर्णय आहे आणि हे सांगून टाकतील लढायचे का पाडायचे, मग त्याच्यावर आपण काम करू. हे उमेदवार सांगतील मग त्याच्यावर आपण काम करू, हे कोणाबरोबर युत्या करायच्यात मग त्याच्यावरती आपण काम करू, असा त्यांनी एक डाव बांधला होता. पण आपण एकोणतीसला जाहीर कशासाठी भूमिका करणार होतो की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होत्या म्हणून. आता यांनी जर त्या पुढे ढकलल्या तर आपला डाव ओळखायसाठी, तर मग आपण डाव ओळखू द्यायचा नाही. राजधानी असं सलाईनवरती आपण तरी का कशामुळे सांगायचं यांचं, म्हणजे यांना हुशार करायचं का सरकारला आपण? कारण हे हे मराठा समाजानं राज्यातल्या अगोदर समजून घ्या की आपल्याला आपण एकोणतीस ऑगस्टची बैठक ही सरकारनं निवडणूक पुढे ढकलल्यामुळं आपले डावपेच आपली रणनीती त्यांना बघायची म्हणून आपण पुढे ढकलितोय. सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ज्यावेळेस ती पुढची निवडणुकीची त्यांची भूमिका होईल त्याच्या अगोदर आपण बैठक पुन्हा घेऊ. जसं आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होत्या म्हणून एकोणतीस ऑगस्टला बैठक घेऊन जाहीर करणार होतो राज्यासाठी लढायचे का पाडायचे. हीच भूमिका आपण त्यांच्या आता ज्यावेळेस तारखे ते नंतर डिक्लेअर करते त्याच्या अगोदर घेऊन ठरवू आपण लढायचे का पाडायचे. हे झाला एक मुद्दा. एकोणतीस ऑगस्टची तारीख ही आपली उद्याची बैठक आपण पुढे ढकलो तर एकोणतीस ऑगस्टला बैठक होणार नाहीये, हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं समजून घ्या. आणि कशासाठी होणार नाहीये हे पण पूर्ण मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून तुम्ही बघा आणि हे पण समजून घ्या. हा झाला आता एक भाग. दुसरा, ज्या गावागावात आपण गेलोय ज्या गावागावात आपण गेलोय सगळ्यांना सांगितलंय, पुन्हा एकदा गावागावात कायम जागृती ठेवायची.
ती बंद होऊ द्यायची नाही. फक्त आता ज्या बैठका तुम्ही घेत होता एकोणतीस ऑगस्टला चला म्हणून, त्याचं रूपांतर बैठका सुरू ठेवायच्यात फक्त याच्यात करा की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात मराठा समाजानं गावागावात आता हे काम करा की कोणत्या गावात नोंदी कोणाच्या सापडल्यात आणि कोणत्या गावात सापडल्या नाहीत, हे काम मराठा बांधवांनी आता गावागावात बैठका घेऊन सुरू करा, सुरू ठेवा हे काम. पहिल्या बैठका होत्या आपल्या एकोणतीस ऑगस्टला या म्हणून, आता कशासाठी की कोणत्या गावात नोंदी सापडल्या नाहीत आणि त्या का सापडल्या नाहीत हे काम करा. कोणत्या गावात नोंदी सापडल्यात, नोंदी सापडल्या तर प्रमाणपत्र दिलेत का त्यांना, नाही दिलेत हे बघा, जेणेकरून ते आपण तहसीलदाराला त्यांना हे विचारा, नोंदी सापडलेल्या असून का दिल्या नाहीत ही जाब विचारा. आणि गावागावात जाऊन विचारा अडचणी काय काय येतात, नोंदी काढायला रेकॉर्ड तपासलेत का, हेही गावागावातल्या लोकांना जाऊन विचारा. हे तहसीलदारांना जाऊन विचारा या गावातल्या नोंदी का निघाल्या नाहीत किंवा ज्या गावात निघाल्या त्यांचे प्रमाणपत्र का दिले नाहीत. हे झाले दोन कामं. तिसरं काम, आता आपल्याकडे बी वेळ आहे, सरकारने आपल्या निर्णयावर भूमिका ठरवली होती की पुढं सत्तेकडे कसं जायचं किंवा निवडणुका कशा लढवायच्या, म्हणजे इतकी बेकार वेळ आली यांच्यावरती की आपल्या भूमिकेवर ठरवणार आहेत आता त्यांच्या निवडणुका कशा लढायच्या, आपण उमेदवार द्यायचा दिल्यावर कोणचा उमेदवार द्यायचा, इतकी बेकार वेळ आली ह्या राजकारण लोकांवरती मराठ्यांच्या एकजुटीमुळं यांना काय सुचत नाही काय करावं, म्हणजे आपल्या भूमिकेवरती ते ठरवणार होते. तर आपण तिसरं काम करूयात, मग आपल्याला पेस मिळाला काम करायला. तुम्ही किती डावं टाकणार आहेत, आम्ही ओपन करत नाहीत, आम्हाला काय करायचं ती निवडणुकीच्या आधी आम्ही करणार आहेत ओपन. मग आता तिसरं काम आपण असं करू की मतदारसंघ आहे आपण घोंगड्या बैठका चालू करू, आपण बैठका सुरू ठेवू, मी येतो त्या बैठकांना, प्रत्येक मतदारसंघात बैठका घेत सुरू करायचं. यांनी आता चार महिने वेळ वाढीलाच, त्यांना याच्यात काय डाव त्यांना करायचे आहेत, कोणत्या योजना राबवायच्यात, लोकांपर्यंत जायचंय त्यांना, त्यांच्याच्याने ते काय काय म्हणते त्याला नेरेटिव्ह सेट होत नाही, त्यांना काय ते भरून निघाणार, ती वरचेवर वाढतच चाललाय, मराठ्यांचा रोष वाढत चाललाय, दलितांचा वाढत चाललाय, मुस्लिमांचा रोष वाढत चाललाय, सामान्य ओबीसी बांधवांचा वाढत चाललाय, बारा बलुतेदारांचा वाढत चाललाय, त्यामुळे त्यांना काही भर भरून निघत नाही, काही केलं नाही. आणि सगळ्यात मोठा रोष ही शेतकऱ्यांचा आहे, तो त्यांना भरूनच निघत नाही काही केल्यानं, कारण काय काही दिलंच नाही ना तुम्ही, त्याच्यामुळे तुम्ही किती डावं टाकले तर ह्या निवडणुकीत हे शंभर टक्के यांची भुईसपाट होणार आहेत. फक्त यांची एकच भूमिका होती की एकोणतीस तारखेला मराठी नेमका काय निर्णय घेतात आणि त्या निर्णयावर यांना प्रक्रिया करायची होती आणि त्यानुसार त्यांना पुढची वाटचाल करायची होती. आपली रणनीती काय त्याच्यावरती त्यांना चार महिने काम करायचं, कोण उमेदवार द्यायचे काय करायचे हे त्यांना सगळं आपल्या याच्यावर काम करायचं होतं. त्याच्यामुळे आपण सुद्धा एकोणतीसला डिक्लेअरच नाही करायचं, बैठकच पुढे ढकलू आपण सुद्धा. देवेंद्र फडणवीस तर डाव टाकतो का मराठ्यांच्या मनात काय, कसं करायचं, काय करतोय ठरवू आपण. जसे निवडणुकीच्या पुढं तारीख येईल त्याच्या अगोदर महिना एक दीड दीड दोन महिने आधी ठरवू, दीड दोन महिने अगोदर ठरवू आपण मराठ्यांनी लढायचे का पाडायचे. आतापासून फक्त या दोन चार कामात राहा, आपण मतदारसंघ निहाय बैठका सुरू करू. कारण मतदारसंघाची बैठक घ्यायची एका जागेवरती, नोंदी शोधायच्या कामात आपण स्वतः राहायचं, नोंदीचे प्रमाणपत्र आपण स्वतः लोकांचे काढून द्यायचे, गोरगरिबाच्या कामात राहू आपण. शेतकऱ्याचे काही प्रश्न असले ते सोडत राहायचे, आपण काम करत राहू. फक्त मायबाप महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा सांगतो की यांनी डाव टाकला होता म्हणून यांनी निवडणूक पुढे ढकलली. पुढं निवडणूक ढकलण्याचं काहीही कारण नाही ना. या राज्यात भयंकर अशी काही परिस्थिती आहे किंवा भयंकर राज्यावरती पूर परिस्थितीचं संकट आहे पूर्ण राज्यावरती ना. राज्यात काय म्हणतो विध्वंस होईल किंवा झालेला आहे अशी काही परिस्थिती नाहीये. राज्यात दोन वर्षापासून सलग दुष्काळ पडलेला आहे असं पण काही नाहीये. संकट राज्यावरती काही नसताना पुढं ढकलण्याचं कारण नसताना जर यांनी ढकललं तर याच्या पाठीमागचा डाव सरकारचा लक्षात येतोय. मराठे कशी रणनीती निवडणुकीच्या आखतेत त्यावर त्यांना काम करायचंय. म्हणजे मराठ्यांच्या एकजुटीपुढं सरकार सुद्धा हतबल झालंय यातून स्पष्ट दिसतंय. यांना आपली एकोणतीस ऑगस्टची रणनीती बघायची होती, आपण काय करतोय, आपण लढणार आहेत का पाडणार आहेत. आपण जर लढायचं म्हणलो असतो तर यांना त्याच्यावरती रणनीती आखायची होती, कसं काय करायचं पुढं म्हणून. आपण पाडणार आहेत म्हणलं तर त्याच्यावरती यांना रणनीती आखायची होती, पुढं काय करायचं ती. कारण तिकडून तिकडूनच मुंबईकडूनच कळालंय आपल्याला, त्याच्यावर यांना रणनीती आखायची होती. आपण कोणाबरोबर युती करणार आहेत, मग त्यांना कोणाबरोबर करायची, हे ह्या सगळ्या रणनीत्या ते आखणार होते. आपण कोणचे उमेदवार देतोय, हे सगळं यांचा जो कारभार होता ना एकूण आपल्या एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीवर थांबला होता. त्याच्यामुळे हे सगळे शांत होते, हे फक्त बघत होते एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांचा निर्णय काय. आता यांनी लावलेल्या निवडणुका, आम्ही एवढा पागल आहे का, का एवढं एवढं समजता मला माझ्या मराठा समाजाला तुम्ही? हे एकोणतीस ऑगस्टला आम्ही निर्णय घ्यायचा आणि तुम्हाला चार महिने मोकळीक द्यायची वेळ, कारण तुम्ही निवडणूक डिसेंबरमध्ये निवडा. म्हणजे आमच्या हातानं आमच्या पायावर दगड पाडून घेणार का आम्ही? एकोणतीस ऑगस्टला डिक्लेअर करणार पाडायचे का लढायचे का काय काय करायचे, कोणाबरोबर युती करायची, किती मतदारसंघ लढायचे, किती मतदारसंघात कोणाला पाडायचं, राखीव मधल्या एस सी एस टीच्या जागेला कोणच्या सपोर्ट द्यायचा, हे आपण एकोणतीस ऑगस्टला सगळं ठरवणार आहोत. मग आता इतकं उघड सांगून दिल्यावर त्यांना वेळ नव्हता याच्यावर काम करायला, जर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक असत्या तर. आणि आपल्याला बी आपला बी वेळ बरोबर होता आणि त्यांचाही त्यांच्या कामाला होता, परंतु त्यांनी चार महिने पुढे वाढून ठेवले. आणि मग आपली भूमिका त्यांना कळल्यावर त्याच्यावर ते सगळे रणनीती आखतील ना. म्हणून एकोणतीस ऑगस्टचं आपण ही बैठक किंवा आपला निर्णय पुढे ढकलतोय. निर्णयावर ठाम, लढायचे का पाडायचे याच्यात बदल नाही. जे अर्ज आलेत इच्छुकांचे ते पण तसेच आम्ही छाननी करून त्यांना तज्ज्ञ लावणार आहेत आता, त्यात काही दुमत नाहीये.
ते काय कमी होणार नाही, ते बाद होणार नाही, ते काय रद्द होणार नाही, तो आहे तो विषय जसाल तसाच आहे. फक्त एकोणतीसचा आपली रणनीती आपल्याला जाहीर करायची होती तर ती आपण गुलदस्त्यात ठेवू, झाकले मूठ सव्वा लाखाचे ठेवू आपण सुद्धा. आपली रणनीती उघड पडता कामा नये हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मला सांगणं गरजेचं होतं. कारण त्यांना वाटलं आपण येडे आहेत आणि ते लय शहाणे आहेत, सरकार चालवतात म्हणजे म्हणजे आपला डाव उघडा करून घ्यायचा, आपली रणनीती निवडणुकीची असो, सामाजिक कामाची असो, आंदोलनाची असो, उघड करून घ्यायची आणि मग त्याच्यावर त्यांना सगळ्यांना मिळून काम करायचं. तुम्ही म्हणून निवडणूक पुढे ढकलली, काहीच कारण नाही ना निवडणूक पुढे ढकलायला. संकटच नाही राज्यावर, कसलंच कसलंच संकट नाही राज्यावरती. संकट असल्यावर म्हणता येतं अमुक अमुक संकट असल्यामुळं ते पुढं आम्ही ढकलतोय. आता राष्ट्रपती राजवट लावा इतकी वाईट वेळ तर राज्यावर नाहीच नाहीच. आता ते कधी उठवते ही सुद्धा शंका आहे. एकदा जर राष्ट्रपती राजवट झा लागली तर डिसेंबरमध्येच उठवतील का, का आणखीन पुढे नेतील हे सांगता येत नाही. आणि आता राष्ट्रपती जर राजवट लागली तर शासक तेच बसणार आहेत, आता प्रशासक शासन बसणारे प्रशासन, मग आता शासक चालवणारे तेच आहेत परत. जरी राष्ट्रपती राजवट लावली तरी पण चालवणारे तेच आहेत, कारण वर तेच आहेत, राज्यपाल त्यांचेच आहेत, म्हणजे तेच प्रशासनच सगळं हे गोष्टी चालवणारे. तर मग पुढे ढकलायचं त्यांच्याच हातात आहे. शेवटी हे डाव आहे त्यांचे. यांना फक्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं प्रामाणिकपणानं समजून घ्या, यांना फक्त आपले डाव उघडे पाडायचे होते, आपली निवडणुकीतली रणनीती बघायची होती. कारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आपल्याकडे जे उमेदवाराची इच्छुकांची यादी आली तेव्हापासून एक त्यांना काही सुचायना की इतक्या जर ताकदीनं सगळ्या जाती धर्माचे इच्छुक उमेदवार यांच्याकडे गेलेत, मराठ्यांचे आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत, तर यांना बऱ्याचशा त्याच्यावरती आपल्या रणनीतीवरती रणनीती आखायची होती. म्हणून त्यांना आपल्या रणनीतीवर काम करू द्यायचं नाही म्हणजे नाही. आपली भूमिका राज्यातल्या राज्याला कळाली तरी चालतंय, पण राजकारण्याला कळून देता कामा नाही. आपल्याला यांनी पुढे निवडणूक पुढे ढकलली याचं मूळ कारण असं होतं की यांना बहुतेक आपली सगळी निवडणुकीची, आंदोलनाची, पुढच्या रणनीतीची, आपली रणनीती ही उघडी करायची होती आणि त्याच्यावर काम करायचं होतं. आता यांना असंच संभ्रमात ठेवायचं आपण सुद्धा, ते आपल्याला त्यांचे डाव कळून देत नाहीत, आपण मराठ्यांनी कळून द्यायचे नाही. पण यावेळेस शब्द सांगतो, जे व्हायचं असेल ते होईल, बघूच यावेळेस काय करायचं. मराठ्यांनी त्या गोष्टीची काळजी करूच नका. फक्त आत्ता सांगून त्यांना सावध नको, कारण त्यांना जर सावध केलं आपल्या ये ये डाव ये ये भूमिका, तर त्याच्यावरती ते काम करायला लागते. आणि आता शेवटचा मुद्दा सांगतो की आता काहींचे फोन आलेत खूप की तुम्ही चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत इच्छुकांचे अर्ज स्वीकारायला वेळ दिला होता, तर आणखीन दोन चार दिवस वाढून द्या, तर आपण चोवीस ऑगस्टपर्यंत पुन्हा समजा आजपासून कोण इच्छुक राहिले असतील तर त्यांनी चोवीस ऑगस्टपर्यंत आणून द्या, कारण त्याच्यावरती आपल्याला राज्यभरातले सगळ्या बांधवांकडून ते आले तर आम्हाला त्याच्यावरती सविस्तर तज्ज्ञ बोलवणार आहेत आम्ही, त्याच्यावरती काम करता येईल, मेरिट काढता येईल किंवा कोणाचं सामाजिक काम आहे, कारण आपण देणार आहेत गोरगरिबाला.
त्याच्यामुळं काम करणाऱ्या माणसांना देणारे ज्यांनी काम केले ती निर्णय आता आपण बघू, काय करायचंय, लढायचं का पाडायचं ते आता पुढं ठरवू आपण. आता आपण या विषयावर बोलायचंच नाही, आता फक्त एकच काम करायचं, शांत का बसायचं म्हणून आपण गावागावात जाऊन कोणत्या गावाच्या नोंदी सापडल्या नाहीत आणि गावातले कोणते रेकॉर्ड तपासलेत हे विचारायचं आणि तेच तहसीलदारला सांगायचं रेकॉर्ड तपासा, आणि जिथं नोंदी सापडल्या त्यांना जाऊन सांगायचंय की ह्या नोंदी द्या, तहसीलदारला जाऊन सांगायचं व्हॅलिडिटीसाठी प्रयत्न करायचे म्हणजे पोराला अडचण येणार नाही. हे दोन कामं करायचे. आणि तिसरं, आता यांनी आपल्याला चार महिन्याचा वेळ दिलाय, त्यांनी आपल्या रणनीतीवर त्यांना काम करायचं होतं चार महिने, बरं झालं आपण आपल्या रणनीतीवर काम करू. आता मतदार संघ निहाय महाराष्ट्रातल्या आपण काम करू. आणि हे चौथा मुद्दा हे आहे की ज्यांचे कोणाला द्यायचे तर चार दिवस चोवीस ऑगस्टच्या आत कोणाकोणाला राहिलेले द्यायचे, खूप फोन आलेत पोरांकडं, तर ते इच्छुकांचे अर्ज कोणाला द्यायचे त्यांनी आणून द्यावे.
दादा, मग आता एक वर्ष पूर्ण होणार एकोणतीस ऑगस्टला, तर मग ती जी एक वर्ष पूर्तीची जी बैठक आहे ती तर होणार आहे का नाही?
नाही, आता त्या दिवशी फक्त आपण परिसरातले किंवा जे बांधव येतील ते तेच, पण एकोणतीस ऑगस्टला आता एक वर्ष पूर्ण होतं हे आंदोलन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून सुरू आहे. त्याच्याच त्याच धर्तीवर आपण इथं ठेवलं होतं, कारण तिथून पुढं आम्हाला एक दीड एक महिना अंदाजे निवडणुकीला तयारी करायला योग्य वेळ होता. परंतु आता हे असं यांनी उलट गेम टाकला ह्या सरकारनं की एकोणतीस ऑगस्ट पासून आम्ही जर आमची भूमिका क्लिअर केली असती तर आम्हाला काम करायला बी सोपं होतं दीड महिना, आणि सरकार बी आमचा डाव असेल किंवा त्यांचा आमच्यावरती असेल, एकमेकाचा डाव काहीच करू शकत नव्हती, अशी सत्य परिस्थिती होती. परंतु त्यांनी ओळखलं सध्या आक्रोश खूप आहे, मराठा एका बाजूला आहे, मुस्लिम पण एकाच बाजूला आहे, दलित पण एकाच बाजूला आहे, शेतकरी पुरा एका बाजूला आहे, गोरगरीब ओबीसी एका बाजूला आहे, तर धनगर बांधव एका बाजूला, हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी ओळखलं की निवडणुकीत पुढे ढकलून टाका ना, असंच करतात बघा ते कधी पण, कारण त्यांना नाही रेटलं ना ते पुढे ढकल ढकला ढकली ढकला ढकली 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 नेतात, नुसतं गोड बोलत राहते, जसं एक वर्ष झालं आंदोलन सुरू आहे अशा पद्धतीनं. त्यामुळे हे हे काय त्यांना जे काय अन्याय समाजावरती जनतेवरती झाले हे काय भरून निघत नाही, त्यांना काय ते खड्डे भरू शकत. तुम्ही कितीही पुढे निवडणूक टाकला, कारण इथं प्रश्नच तसे आहेत, फौजीचे आहेत, जे मिल शहीद झालेत लोक त्यांच्या कुटुंबाचे आहेत प्रश्न, इथं इथं अंगणवाडी सेविकाचे प्रश्न आहेत, ते बी जनतेत गरीबातच मोडत आहेत. त्या अशा सेविका आहेत कित्येक तरी मूळ काम करणारे आहेत, कंपन्यात काम करणारे लोक आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न तुम्ही मोडू करू शकत नाही ते. तुम्ही चिऱ्या मिऱ्यात वाटू शकता फक्त लोकांना, आणि चिऱ्या मिऱ्यातली जनता आता नाही राहिली. हजार घेईन, पंधराशे घेईन, तीन हजार घेईन, वाढून देतो, मला मोठं करा मग मी वाढून देतो. हे तुमच्या तोंडाने तुम्हीच सांगा आता आम्हाला एवढं बार मतदान करा मग आम्ही आणखीन वाढून देतो. विकत घ्यायला लागलेत का काय लोक तुम्ही?
त्याचे दादा बी एका भाषणात म्हणले एवढे बार देण ठेवा म्हणून पंधराशे पंधराशे दिलेत. काय राव तुम्ही बहीण म्हणून देता आणि म्हणता ती योजना चांगली आहे, आम्ही काय तिच्यावर टीका नाही करत, तुमच्या भाषेवर सांगायला लागलो. काय भाषा आहे तुमची? आज याने कुठं तुम्ही निवडणुका पुढं ढकलल्या आणि काय झालं? तर आम्हाला आयुष्याचं पाहिजे बाबा, आयुष्याच्या सुविधा पाहिजेत, आयुष्याचं शेतकऱ्यांना शेतीला भाव पाहिजे. तुम्हाला काय माहिती काय पायात काटा घुसल्यावर किती दिवस निघत नाही, शेतात गाडीत आवतात गुंतून पडल्यावर पाय मोडल्यावर किती दिवस घरात बसायला लागतं तुम्हाला काय माहिती? इचू साप चावल्यावर तुम्हाला काय माहिती काय होतं आमच्या हालत? आम्हाला आयुष्याचं पाहिजे आणि तेच इथून पुढे जनतेनं सुद्धा केलं पाहिजे. माझी जनतेला खरंच विनंती, प्रत्येक वेळेस यांना निवडून आणून गुलाल त्यांच्या डोक्यावर पडतो आणि खांद्यावर आपले लोक उचलते त्यांना आणि नाचते डिझेल निवडून आला त्यो. तुम्ही तेव्हा आनंद व्यक्त नका करू, आपण हे आनंद व्यक्त करा, तुमचं पोरगा अधिकारी झालं पाहिजे, मग तुमच्या गावात डीजे लागला पाहिजे. आणि जे पोरगा अधिकारी झाले किंवा जी पोरगी अधिकारी झाली, गावाने तिच्या बापाला खांद्यावर घेऊन नाचलं पाहिजे. हे आनंद व्यक्त करायचा शिका गोरगरिबांनी. ते ते भंगार सगळ्या दुनियाचं ते नेता त्याला निवडून आणता, त्याच्या डोक्यावर गुलाल टाकतात, त्याला डीजे लावितात, गळ्यात तुम्ही घेता, खांद्यावर त्याला घेता, नाचता त्याला घेऊन, म्या निवडून आणला, म्या निवडून, काय मोठे पण आहे तुम्हाला, म्या निवडून आणलं, म्या निवडून आणलं, काय निवडून आणलं त्याला? तुम्ही हे स्वप्न बघा की माझा लेक, माझी लेक, माझा मुलगा अधिकारीच होईल आणि मग त्या टायमाला मोठमोठाले नेते तुमच्या पाया पडते नेऊन तो पोरगा I S दर्जाचा अधिकारी झालं. हे ह्यो तुमच्या आयुष्यातला आनंदाचा सगळ्यात मोठा क्षण असणार आहे. हे सगळ्या जनतेला सांगतो मी, मराठ्यांसह सगळ्यांना, याच्यासाठी लढा. आपण सगळं उलट खेळत होत राहू, सगळं उलट प्रवाह आहे आपला सगळा. निवडणुका आल्या की पॉम्पलेट चिटकणार आपण, प्रचार करणार आपण, मारामाऱ्या करणार आपण, डोके फुटणार आपले, केशी होणार आपल्यावर, निवडून येतो तो हरामखोर. आणि मग त्याच्या डोक्यावर गुलाल आपण टाकणार, डिझेल पैसे आपण देणार, फुलं आपण आणणार, त्या नेत्याला खांद्यावर आपण घेणार, निवडून येणार तो हरामखोर. काय आनंद आहे तुम्हाला? याचं रूपांतर वेगळं करा, याचं रूपांतर वेगळं करा. तुमचा लेकरू अधिकारी झाला पाहिजे, त्यासाठी त्याला आरक्षण मिळालं पाहिजे. तुमचा शेतकरी मोठा झाला पाहिजे, त्या मालाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही लढा. जर तुमचं पोरगा अधिकारी म्हणून गावात आलं तर त्या बापाला ज्यावेळेस खांद्यावर घेऊन नाचते, त्या आईला ज्यावेळेस खांद्यावर घेऊन नाचते, तो खरा आनंद आहे आयुष्यातला. हे कोण? माझे आईबाप, माझ्या मराठ्यांचे आईबाप शेतात काम करतात आणि पोरग किंवा पोरगी इकडे अधिकारी झाली, फोनवर जरी शेतात कळालं की तुमचे पोरग किंवा पोरगी आरक्षण मिळाल्यामुळे अधिकारी झाली, शेतात जरी माझे गोरगरीब मराठ्याचे मायबाप काम करत असले तर तिथून गावकऱ्यांनी त्यांना खांद्यावर उचलून आणलं पाहिजे नाचत नाचत की तुमचं पोरग अधिकारी झालं, गावाची शान वाढली, जातीची वाढली, समाजाची वाढली. ही तुमचा खरा आनंदाचा आयुष्याचा क्षण हे मराठ्यांनी आणि सगळ्या जनतेने समजून घ्या.
दादा, मग लाडली बहीण योजनेवर तुम्ही आता बोललात, लाडली बहीण योजना बंद करायला पाहिजे का मग?
पाटील, आपल्या आंदोलनामुळे
काय वाटतं?
मी बंद करा म्हणलो का?
आणि तुम्ही म्हणताय एकीकडे म्हणता पंधराशे रुपये पण देता, काढून घ्यायची पण धमकी देता.
आणि मी बंद करा नाही सांगितलं, मी योग्य भूमिका सांगितली. तेच तोंडानं म्हणतात आम्हाला मतदान करा, आता एवढे बार दिले, बहीण म्हणून दिल्यावर ते द्यायचे असते आणि ती चांगली योजना आहे, तिच्याबद्दल आमचं दुखायचं काही कारण नाही. पण तुमच्या ज्यांनी हा आक्रोश नाही थांबू शकत.
लाडकी बहीण योजनेसाठी सरकारजवळ एवढा मोठा पैसा येतो, मात्र जे तुम्ही आता उल्लेख केला की अंगणवाडी सेविका यांचं जे मानधन आहे ते अनेक वर्षांपासून र रखडलेलं आहे. ते त्यासाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून झगडत आहेत, ते त्यांना मिळत नाही. त्यांनी सुद्धा आवाज उठवला याबद्दल की लाडकी बहिणीसाठी सरकारजवळ पैसे आहेत, मग आमच्यासाठी नाही आहे.
खरं आहे ना, त्यांच्यासाठी एस टीचे एस टीचं आंदोलन सुरू आहे, त्यांचं ती शिक्षक कितीक तरी आहेत त्यांचं तसंच पडलंय, कितीक तरी शाळा अनुदानित विना अनुदानित आहेत त्यांचं तसंच पडलंय. ह्या राज्यात इतके प्रश्न आहेत. शेतकऱ्याचा पीक विमा नाही आणखीन, हा शेतकऱ्याचं अनुदान नाही आणखी, काय कोण कोण कुंकड काय करता तुम्ही, काय करणार आहेत? मराठ्याला आरक्षण नाही आणखी, धनगराला आरक्षण नाही आणखी, काय करणार आहे? कोणचं सरकार आहे तुम्ही, कोणचे देवेंद्र फडणवीस सत्ता चालवतात? इथं काय साधे प्रश्न आहेत का काय? इथं खूप प्रश्न आहेत. गोरगरीब ओबीसीचे प्रश्न तसेच पडलेत. यांना काय आहे, तात्पुरतं दाखायची सवय लागली बघा, तात्पुरतं. समजा शरीराला एखाद्या आजार आहे, त्यांना ते आजार नीट करायची सवय नाही त्यांना, त्याला डेकोरेशन करायची सवय लागली एखाद्या माणसाला. त्याला आंघोळ घालिणार, साबण लावणार, त्याला पावडर लावणार, गंध लावणार, काळा चष्मा चिटकणार त्याला, आणि मग त्याला मिरिणार, पांढरे पकाट कपडे घालणार त्याच्या अंगावरून. अरे ते चांगलं दिसेल का? अरे ते आतून रोग झाला त्याला, सगळा आजार झाला, ते ते नीट कर ना. तुम्ही आजार निर्माण करणारेच सरकार आहे, आजार निर्माण करणारच सरकार आहे, शेतकऱ्यांना अडचणीत आणणारच सरकार आहे, मराठ्यांना धनगरांना अडचणीत आणणारं सरकार आहे, मुस्लिमांना अडचणीत आणणारच सरकार आहे. हेच आजारी बनवितात आणि हेच वरून दाटूनच म्हणतात हा आम्ही नीट करतो आता. म्हणजे कर्जबाजारी हेच करणार, परत माफी पण हेच नाही करणार. निवडणुकीच्या काळात फक्त म्हणणार कर्जमाफी, लोकांना खुश होतात लोक, लोकांना वाटतं झाली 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 माफी, होतच नाही ती. पुढं पुन्हा त्या बँकेचे लेटर येतात. ही ही परिस्थिती या लोकांची. हे फक्त तात्पुरतं दाखवते तुम्हाला आमकं आमकं दिलं आम्ही, आणि त्याच्यावर काय विषय जाईन का आमच्या कडीला? आम्हाला कायमच्या सुविधा द्या ना, कशाला नाटका करता?
पाटील, आता क
पाटील, तुम्ही आताच म्हटलं की सरकार राष्ट्रपती राजवट लावण्याचा प्रयत्न करत आहे.
हा मग आता जर आता निवडणुका पुढे ढकलायच्या म्हणल्यावर तर लागत लागणार आहे, कारण ऑक्टोबर पर्यंत सरकार गठीत होणं गरजेचं आहे, विधानसभा अस्तित्वात येणं गरजेचं आहे. आणि ते जर आता हे पुढं ढकलायचं म्हणलं डिसेंबरमध्ये, तर विधानसभा अस्तित्वात येईल जानेवारीत.
म्हणजे चार पाच महिने वेळ, तर आम्ही काय भूमिकेत आहेत हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. काय वाईट वेळ आली राव या सरकारवर. आम्ही काय भूमिका घेणार, मराठ्यांची भूमिका काय, निवडणुका लढवायचं म्हणतात का पाडायचं म्हणतात, उमेदवार कोण, किती मतदारसंघात लढायचं म्हणतात, कोणा कोणाशी युती आहे, काय काय आहे. आता तुम्ही हे बघणार मग रणनीती आखणार, तुम्हीच लय शान येतोय, आम्ही बैठक पुढे ढकलो, काय त्याला आम्ही कळून देत नाही तुम्हाला, आम्हाला आमचे काय डाव आहेत.
दादा
म्हणजे तुमचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी सरकार राष्ट्रपती राजवट लावण्याचा प्रयत्न करते?
एवढी टप्पर नाही पुरा भारत देशातलं ते सत्ता आली तर मराठ्याचं आंदोलन मोडू शकत नाही त्यांना, एवढी टप्पर त्यांच्यात नाही. मराठ्याच्या मनगटाला मनगट लावायला आणखीन जालमायचे. फक्त आम्ही शांत आहेत, आम्ही फक्त शांत आहेत, संयमी आहे, मी संयमी आहे, मी शांततेत मराठ्यांना घ्या म्हणतोय. मराठा जर त्या भूमिकेवर उतरला पळता भुई कमी होईल या सरकारला.
दादा काल बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर आंदोलन पालकांनी केलं होतं, मात्र जवळपास सात ते आठ तास हे आंदोलन चाललं. मात्र त्या आंदोलनादरम्यान पोलिसांनी काही आंदोलकांवर लाठीचार्ज सुद्धा केलाय. आता सरकारने प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की हे आंदोलन जे आहे ते राजकीय भूमिकेतून असल्याचं त्यांनी प्रतिक्रिया दिली. काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
त्यांना दुसरं काय येणार आहे, रडक्यापणाशिवाय दुसरा काय येणार यांना? राजकीय आंदोलन म्हणजे त्या लेकराचं त्याच्यावर ते अत्याचार झालाय आणि ते आंदोलन तुम्ही राजकीय म्हणता. तुमच्यासारखे मूर्ख लोक नाहीत राव कोणी राज्यात. मग जर असं म्हणत असली तर, म्हणलेत का नाही तुम्हाला माहित नाही, पण जर ते असं म्हणत असले हे राजकीय आंदोलन आहे, ते लेकरासाठी केलेलं बदलापूरच्या अत्याचार झालाय त्या मुलींवरती आणि त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या लोकांना जर तुम्ही राजकीय म्हणत असले, तुमच्यासारखे नालायक लोक नाहीत मग कुठं. हे असल्या सत्तेवर लाथा मारायला पाहिजे यांनी स्वतःहून. ह्याला काय भावना आहे तुमची महिलांविषयी लेकराविषयी? आंदोलन करणारा राजकीय, तुम्हाला काही बोलताच येत नाही का दुसरं? कोणाचं आंदोलन असलं का राजकीय? आमक्याचा वास येतो आणि तमक्याचा वास येतो म्हणून म्हणून पडले वर धुऱ्या करून आता. हा, हे तुम्हाला दुसरं काही येतच नाही त्याच्याशिवाय. नाही आता ते लेकरू एक पुऱ्या देशाचं आहे, आज देशात हळहळ केली जाते, महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशात. आणि असं मूर्खासारखं बोलतेत की ते राजकीय आंदोलन आहे काय, तुम्हाला लोक ठेप्याला आणणार आहेत. मायबाप जनतेला माझं म्हणणं आहे, यांना पाया घाल टाकाच ह्यावेळेस, यांना सोडूच नका, यांना बी आपल्या डाव कळून देऊ नका. यांनी सगळे अडचणीत आणले, मराठी अडचणीत आणले, मुस्लिम अडचणीत आणले, दलित अडचणीत आणले, बारा बलुतेदार सामान्य ओबीसींनी ओबीसींनी अडचणीत आणला. यांना एकदा ना टाकाच यांना पायाखाली, यांना सोडायचंच नाही यावेळेस.
लाठीचार्ज झाला त्या आंदोलकांवर, महिलांवर, कोणी कोणी केलं?
शेवटी आता काय द्वेषी माणूस, गृह खातं चालवणारा इतका द्वेषी आहे, त्याला त्याचं आणि त्याचं कुटुंब सोडता त्याला दुसरे दिसतच नाहीत आणि दुसरे त्याला आपले वाटतच नाहीत कधीच. त्याला कधीच असं वाटत नाही की ही जनता आपली आहे, ही राज्य आपलं आहे, सत्तेवर आपण बसलोय, आता नको जातीवाद, आता सगळी जनता म्हणजे माझी, किंवा पक्षात भेद नको, असं कधीच वाटत नाही. कशात बी द्वेष, हाणायला लावणार लगेच, आंदोलकाला हाणायला लावणार पोलिसाला. अरे दिवस बदलत असतात भाऊ, तुम्ही बघितलं नाही? तुम्हालाच वाटत होतं याच्या आधी काँग्रेसची सत्ता कधी बदलल का?
आली भाजपाची. आता त्यांना जसं वाटत होतं तुम्हाला त्यांच्याबद्दल, तसं तुम्ही बी लय गर्वात नका जाऊ. अमरत्व घेऊन नाही आल्याल तुम्ही. बदल होत असतो आणि प्रत्येकाचे दिवस येत असतात. गृहमंत्री झालात, फोडाफोडी केली म्हणून सरकार बनवलं म्हणून अमरत्व झालं समजू नका. जनतेच्या हातात पावर आहे, खाली टाकू शकते तुम्हाला, आणि यावेळेस टाकणारच आहेत. लाठीचार्ज करता त्या बदलापूर सारख्या घटनेवरती आणि सरकार चालवायला निघाले. चलो, धन्यवाद.